नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. कोकणातील लढाई तीव्र, रामदास कदम यांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. रत्नागिरी रायगड जिल्ह्यातील मत्स्य व्यावसायिकांच्या आणि बंदरांच्या उद्भवणाऱ्या विविध समस्या संदर्भात पार पडली बैठक. खेड येथील गुलमोहर पार्कमध्ये वणवा, अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. जेसीआय खेडतर्फे अबोली वीक साजरा, महिलांसाठी ब्रेस्ट आणि सर्वायकल कॅन्सर बाबत मार्गदर्शन. खाडीपट्ट्यातील उर्वरित गावांची पाणीपट्टी माफ करण्याचं मंत्री गोगावले यांचं आश्वासन. सविस्तर वृत्त. योगेश कदमांना आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न झाला, पण नियती आता त्यांनाच उठवण्याचा प्रयत्न करते, असा घणाघाती आरोप शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी केलाय. कोकणसह संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या विरोधात एकवटत असून भविष्यात अनेक प्रमुख नेते शिवसेनेत प्रवेश करतील असा दावा देखील त्यांनी केला. हे तर फक्त झाकी आहे, अजून बरंच बाकी आहे असं म्हणत त्यांनी ठाकरे गटावर टीकास्त्र सोडलं. मातोश्रीवर आता केवळ हम दो हमारे तीन एवढेच लोक उरतील असा टोलाही त्यांनी लगावला. कोकण आता ठाकरे गटाच्या हातातून निसटल्याचं ते म्हणाले. यावेळी गंगेच्या उदाहरणाद्वारे त्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधत गंगेत अनेकांनी डुबक्या मारल्या, त्या सर्वांनी पाप केलं का असा सवाल केला. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत सकाळी उठल्यापासून फक्त एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच बोलत असतात असा आरोप करत त्यांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कौशल्याचं कौतुक केलं. फडणवीस हे हुशार राजकारणी असून त्यांना सगळं कळतं असं कदम म्हणाले.
करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांना आयुष्यातनं कायमचा उठवण्याचा प्रयत्न केला होता. आज नियती त्यांनाच राजकारणातून कायमचा उठवण्याचा प्रयत्न करते. आपण सगळे पाहत आहे, महाराष्ट्रातले तमाम शिवसेनेचे पदाधिकारी हे एकनाथ शिंदेसोबत जोडले जात आहेत, बाळासाहेबांच्या विचारासोबत जोडले जात आहेत. कोकण कोकण जवळजवळ सगळंच कोकण आता शिवसेनेसोबत आमच्यासोबत आलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ही तर नांदी आहे, ये तो झाकी आहे, अभी बहुत कुछ बाकी आहे. भविष्यामध्ये आपण पाहाल, महाराष्ट्रामधले अनेक प्रमुख नेते हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि तुम्हाला आणखी एक सात आठ महिने काही आमदार जे आहेत सोबत त्यांच्या ते वाट पाहतील. थोडी त्यांना देखील पर्याय नाही, त्यांचा देखील मतदारसंघाचा विकास व्हायला हवा आहे.
आणि म्हणून त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायला लागेल. मी याच्या आधीच भविष्य सांगितलं आहे. शेवटी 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 फक्त उद्धव ठाकरे हम दो और हमारे तीन एवढंच मातोश्रीवर शिल्लक राहतील, बाकी उद्धव ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही.
तुम्ही मगाशी एक वाक्य म्हणाला की कोकणातून उद्धव ठाकरेंची शिवसेना संपलेली आहे.
उद्धव ठाकरे संपले.
उद्धव ठाकरे.
तर कोकणातून नाही, संबंध महाराष्ट्र त्यांना हद्दपार करत आहे. कोकणामध्ये फक्त त्यांचा एक आमदार आला निवडून, एकच आलाय, भास्कर जाधव आले. बाकी कोकण सगळं त्यांच्या हातातून गेलंय. कोकण ह्या शिवसेनेचाच आहे, भगव्या झेंड्याचाच आहे, बाळासाहेबांचाच आहे. आणि आता कोकणाने पूर्णपणे उद्धव ठाकरे हद्दपार केलेला आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे.
उद्धव ठाकरेंनी टीका केली होती की पन्नास खोके घेऊन गंगेत डुबकी मारली अशाच म्हणजे याच्या संदर्भातली.
गंगेमध्ये अनेक लोक गेलेत, अनेक लोकांनी डुबक्या मारल्या, ते सगळ्यांनी पाप केले होते का? अहो, ज्याला कावीळ असते त्याला दुनिया पिवळी दिसते. आता उद्धव ठाकरेला एकनाथ शिंदे म्हणजे मोगलांच्या घोडे ज्यावेळेला पाणी प्यायला जायचे तेव्हा त्या मोगलांच्या घोड्यांना मोगलांना त्या पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे. आता सकाळी उठल्यापासून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना फक्त एकनाथ शिंदे दिसत आहेत. आणि एकनाथ शिंदे आपण पाहिलात प्रचंड वेगाने चाललेत. विकास हा एकच ध्याय घेऊन चाललेत. विकास हेच माझं काम ही भूमिका घेऊन एकनाथ शिंदे चालले. यांना फक्त खोटे आरोप करायचे, बदनाम करायचे, एवढाच कार्यक्रम त्यांच्या शिल्लक आहे सध्या.
भाई, पण सध्या जर बघितलं तर सामनामधून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक होताना जास्त दिसतंय.
त्यांची भूमिका अशी आहे, काट्यानं काटा काढायचा. हे उद्धव ठाकरेंना नवीन नाही, पण देवेंद्र फडणवीस देखील एक हुशार राजकारणी आहेत, त्यांना हे सगळं कळतं, सगळं कळतं.
मच्छीमारी व्यवसायाला चालना मिळावी आणि मच्छीमारांच्या जीवनमानात सुधारणा व्हावी यासाठी शासन अनेक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे पायाभूत सुविधांची कामं गतीनं करावीत असे निर्देश मंत्री नितेश राणे यांनी दिले. रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील मत्स्य व्यावसायिकांच्या आणि बंदरांच्या उद्भवणाऱ्या विविध समस्या संदर्भात मत्स्य व्यावसायिक आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी बैठक घेतली. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या बैठकीला उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार महेंद्र दळवी, मत्स्य व्यवसाय सचिव एन रामास्वामी, मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे, एन एफ डी सीच्या कार्यकारी संचालक अनिता मेश्राम, मत्स्य व्यवसाय सह आयुक्त युवराज चौगुले, उपायुक्त ऋता दीक्षित, उपसचिव किशोर जकाते आदी यावेळी उपस्थित होते. शासनानं मच्छीमारांसाठी आवश्यक सुविधा पुरवण्यास प्राधान्य दिले. त्यामुळे संरक्षक भिंतीचं बांधकाम, लाटरोधक भिंती, नौकानयन मार्गातील गाळ काढणे, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, ही कामं गतीनं पूर्ण व्हावीत. मच्छीमारांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध झाल्या, निधी विहित वेळेत खर्च करण्यात यावा, अशा सूचना मंत्री नितेश राणे यांनी दिल्या. खेड शहरातील गुलमोहर पार्क या निवासी परिसरामध्ये शनिवारी दुपारी मोठ्या प्रमाणात वणवा लागल्याची घटना घडली. आगीची माहिती मिळताच खेड नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. लागलेली आग नियंत्रणात आणण्यासाठी दुपारी दोन वाजता अग्निशमन दलाला यश आलं. या मोहिमेत फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवघर, वाहन चालक विद्याधन पवार, सहाय्यक फायरमन प्रणय रसाळ तसेच सहाय्यक फायरमन जयेश पवार आणि प्रणव घाग यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. अग्निशमन दलाच्या त्वरित कारवाईमुळे मोठं नुकसान टळलं. आग कशामुळे लागली याचा शोध सुरू असून स्थानिक प्रशासन आणि अग्निशमन विभाग नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करत आहे. खेड तालुक्यामध्ये जेसीआय खेडतर्फे अबोली वीक साजरा करण्यात येतोय. कोकणी मुस्लिम संघ महिला शाखा यांच्या मार्फत बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल डॉक्टर टीम यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर याबाबतीतलं मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलंय. तरी आज एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिवतेज आरोग्य सेवा संस्था खेड येथे दुपारी तीन वाजता हा अबोली वीक राबवण्यात आला. या कार्यक्रमाला जेसी अध्यक्ष अमर दळवी, जेएसी चेअरमन परमानंद बेंडखळे, सेक्रेटरी कपिल कोळेकर, माजी अध्यक्ष जावेद कौचाली, कार्यक्रम प्रमुख डॉक्टर रियाज धुनवारे, गणेश खेडेकर, कोकणी मुस्लिम संघ महिला अध्यक्ष रोजी देसाई, बाई रतनबाई घरडा हॉस्पिटलच्या मार्गदर्शक डॉक्टर सायली आमरे उपस्थित होत्या.
नमस्कार, मी डॉक्टर सायली आमरे. मी इथे जे सी एस खेड आणि घरडा हॉस्पिटल यांच्या वतीने आज आपण ब्रेस्ट आणि सर्वायकल कॅन्सर अवेअरनेस प्रोग्राम केला आहे. तर या या संदर्भात आपल्या इथे आठ मार्च रोजी सर्वायकल कॅन्सरसाठी एच पी व्ही सॅम्पलिंग हे शिबिर आयोजित केलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी यासाठी इथे उपस्थित राहून आपलं सॅम्पल द्यावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते.
नमस्कार. महिला दिनाचं औचित्य साधून म्हणजेच आता सध्याला खेड जे सी I Aboli week एक मार्च ते आठ मार्च या कालावधीत अबोली वीक म्हणून महिला दिनाचं औचित्य साधून साजरा करत आहे. आणि या महिला दिनाच्या निमित्ताने सध्या जर आपण बघितलं तर सर्वायकल कॅन्सर असेल किंवा ब्रेस्ट कॅन्सर असेल, याचं एक वाढतं प्रमाण लक्षात घेऊन हे वेळीच रोखता कसं येईल किंवा थांबवता कसं येईल, याची लक्षणं जर काही आहेत ती कशी आपल्याला लगेच लक्षात येतील, यासाठी खेड जे सी आयच्या माध्यमातून तसेच कोकणी मुस्लिम संघ आणि घरडा फाउंडेशन यां घरडा हॉस्पिटल यांच्या माध्यमातून आज आपण शिवतेज आरोग्य संस्थेचा जो बहुउद्देशीय हॉल आहे, या हॉलमध्ये सर्वायकल कॅन्सर अवेअरनेस हा प्रोग्राम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि ह्या का या प्रोग्रामच्या नंतर, या अवेअरनेस प्रोग्रामनंतर आपण खेड जे सी आयच्या माध्यमातून जो आपल्या व्रत बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल आहे यांच्या यांच्या स एक सहकार्याने आपण खेडमधील ज्या महिला असतील यांच्यासाठी सर्वायकल कॅन्सरचं टेस्टिंग जे आहे हे करणार आहे आणि मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून एक खेड जे सी आयच्या वतीने आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त महिलांनी या कॅन सर्वायकल कॅन्सरच्या टेस्टिंगचा लाभ घ्यावा आणि आपण या ठिकाणी येऊन ती टेस्टिंग आपली करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला जर का कायतले काय प्रॉब्लेम्स असतील तर ते आपल्याला लवकरच समजून घेता येतील.
नमस्कार. आज आपल्या इथे J C I Khed, J C I alumni club आणि कोक कोकणी महिला अ, संघ म महिला विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जे सी I Khed आयोजित अ, अबोली सप्ताह या कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्या इथे महिलांसाठी ब्रेस्ट आणि सर्वायकल कॅन्सर या आरोग्यविषयक अ, माहितीसाठी, प्रबोधनासाठी आज आपला पहिल्या दिवसाचा कार्यक्रम आपण इथे घेतला आहे. याच्यामध्ये की कॅन्सरचा जो प्रसार हा अ, थांबवण्यासाठी एक त्यांना योग्य मार्गदर्शन महिलांना मिळावं यासाठी आपल्या घारडाच्या आपल्या डॉक्टर कन्सल्टंट सायली आंबरे या आपल्या इथे या कार्यक्रमाला आ- आल्या आहेत आणि त्या महिलांचं योग्य असं मार्गदर्शन करून याचा कॅन्सरचा प्रमाण हे महिलांमध्ये होणार वाढणार आहे ते कमी करण्यासाठी, कमी होण्यासाठी त्यांच्या क- काळजी घ्यावी, आरोग्याची कशी काळजी घ्यावी वगैरे ज्या काही गोष्टी या या आहेत त्या महिलांना त्यांना सांगतील आणि या कार्यक्रमाची आपल्या अबोली ग्रुपच्या माध्यमातून आपण आपला सुरुवात करतो आहे.
सायली आंग्रे.
हा कार्यक्रम अबोली वीक अबोली वीक हा सप्ताह आहे. यामध्ये महिलांचा इतर इतरही गोष्टी ज्यांचा खेळ असतील की त्यांचे इतर इतर काही आवडीनिवडी आहेत, त्या अशा कार्यक्रमात त्यांच्या त्यांच्या चालना देण्यासाठी त्यांच्या महिला वर्गांना त्यांच्या नेतृत्व गुण किंवा इतर अंगीभूत असलेले गुण हे त्यांना समाजोपयोगी दाखवण्यासाठी आपण जे सी I खेडच्या माध्यमातून त्यांना उद्युक्त करून या कार्यक्रमात आपण आमंत्रित करतो आहे. आणि असे कार्यक्रम जे सी I खेडच्या माध्यमातून अमर दळवी प्रेसिडेंट आमचे यांच्या नेतृत्वाखाली हे कार्यक्रम व्हायचे. तर या कार्यक्रम आजच्या कार्यक्रमासाठी शिवतेज आरोग्य संस्था यांचं हे हे सेंटर आम्हाला लाभलं आहे, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी राजभाषा दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खेड येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. खेडच्या सुपुत्र आणि रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थी नील संदेश पाटणे यांना आर्किटेक्चर प्रवेश परीक्षेमध्ये शंभर पर्सेंटाईल गुण मिळवत देशात प्रथम येण्याचा मान पटकावला. त्याच्या या ऐतिहासिक यशाबद्दल त्याचा तसेच त्याचे गुरुवर्य रोहन खेडेकर सर यांचा आणि शाळेतील इतर यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
रोटरी स्कूलमधील पूर्वा सूर्यकांत साळवी हिनं नव्याण्णव पूर्णांक शहाऐंशी टक्के पर्सेंटाईल मिळवत कोकण विभागात दुसरा क्रमांक मिळवला. तसेच आरुषी अमोल सावळे नव्याण्णव टक्के, आयेशा तिसेकर नव्याण्णव पूर्णांक बेचाळीस, यश संतोष राऊत नव्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी आणि अभिषेक मंगेश चव्हाण नव्याण्णव पूर्णांक चोवीस यांनी देखील नव्याण्णव टक्केपेक्षा अधिक पर्सेंटाईल गुण मिळवून शाळेचं आणि खेड शहराचं नाव उज्ज्वल केलंय. या सर्व विद्यार्थ्यांना मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्याला खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या गुणवंत विद्यार्थ्यांचं यश संपूर्ण खेडसाठी अभिमानास्पद असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.
पासून धन्यवाद मानतोच आहे. त्याचप्रमाणे त्यांचे जे नीलचे पालक आहेत, त्यांची इथे मातोश्री आलेले आहेत, त्यांचं देखील मनापासून मी धन्यवाद त्यांना देतो, शुभेच्छा देखील देतो. त्याचप्रमाणे पूर्वाचे देखील आमचे मित्र साळवी सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आता आपल्याला सर्वांना आपल्या शिक्षणाची पुढची द्वारं खुली झालेली आहे, त्यामुळे इथून पुढे तुम्ही ज्या ठिकाणी जाल तिथे आपल्या खेडचं नाव रोशन करा, आपल्या परिसराचं नाव रोशन करा आणि पुन्हा मला याहीपेक्षा मोठ्या प्रमाणावरती आपला सत्कार करण्याची संधी आपण सर्वांनी उपलब्ध करून द्यावी अशी मी आपल्याला विनंती या ठिकाणी करतो. तो अट्टेपार झेंडा आपण रोवाल अशी मला अशी मला खेडवासी म्हणून या ठिकाणी आशा आहे आणि निश्चित मी आपल्या सर्वांच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये एक हिस्सा राहिलेला आहे, आपल्याला नेहमी प्रोत्साहित करणार करत राहिलेलो आहे. परवाच मी प्रयागराजला जाऊन आलो आणि त्या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटेल की आपला खेडचा अक्षय महाडिक त्या ठिकाणी युपीएससी पास होऊन I P S या पदावर, I P S या केडरमध्ये तो आज ठिकाणी एस पी म्हणजे पोलीस सुप्रिटेंडंट या पदावरती कार्यरत आहे. आज त्याच्याकडे इतक्या पॉवर्स आहेत. परवा मी गेल्यानंतर त्यांनी मला अगदी व्ही I P treatment म्हणजे मला अगदी पोलीस प्रोटेक्शनमध्ये एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये त्यांच्या टेंटमध्ये घेऊन गेला, मला राहण्याची, मला जेवणापासून सगळी व्यवस्था त्यांनी केली. एक मराठी मुलगा अधिकारी झाल्यानंतर जे काय त्याचं साम्राज्य असतं ते मी या ठिकाणी पाहिलं. मला तुमच्या माध्यमातून देखील अशाच पद्धतीचं साम्राज्य या भविष्यामध्ये मला अपेक्षित आहे आणि म्हणून आपल्याला घडवणारे आमचे रोहन सर यांचा देखील आम्हाला नेहमी त्या ठिकाणी अभिमान वाटतो आणि त्यांना देखील त्यांच्याबद्दल आम्हाला गर्व वाटतो आणि म्हणून त्यांचा प्रथमतः सत्कार करण्याची विनंती मी या ठिकाणी तालुका अध्यक्ष निलेशजी बामणे आणि आमचे शहर अध्यक्ष ऋषिकेशजी कानडे यांना विनंती करतो.
खेड तालुक्यातील शिवतर येथील ऐंशी कुटुंबांना सोसायटी पुणे कॅम्पतर्फे नुकतंच गृहउद्योग साहित्याचं वाटप करण्यात आलं. केअर स्टेटस सोसायटी गेले तेवीस वर्ष समाजातील दुर्बल, अपंग, अंध आणि वंचित घटकांसाठी काम करतं. संत गाडगेबाबा जयंतीच्या निमित्तानं या संस्थेनं हे गृहोपयोगी साहित्य देण्याचा मानस व्यक्त केला होता. त्या निमित्तानं नुकताच शिवतर येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिराच्या आवारात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष कुमार शिंदे, रवींद्र सल्ले, राजेंद्र मस्के पाटील, राहुल जगताप, रणजित परदेशी यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बालदी, चटई, गृहोपयोगी वस्तू यांसह काही खाद्यपदार्थ देखील संस्थेच्या वतीनं येथील ग्रामस्थांना देण्यात आले. या कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन लक्ष्मीनारायण मंदिरचे अध्यक्ष सहदेव सुर्वे, सचिव सुदेश मोरे, खजिनदार नागेश मोरे यांनी केलं. केअरटेकर संस्थेच्या वतीने मतिमंद, अपंग, एच I V positive, दिव्यांग बांधव यांच्या आनंद मेळ्याचं देखील आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष कुमार शिंदे यांनी दिली. करोना काळात पोलादपूर येथील बोरज गावातील शंभर कुटुंबांना या संस्थेनं दत्तक घेतलं होतं. या कुटुंबांना संस्थेनं करोना काळात सर्वतोपरी सहा सर्वतोपरी सहाय्य केलं आहे, अशी माहिती तेथील स्थानिक ग्रामस्थ अक्षय शितोळे यांनी दिली. एम I D सीच्या रासायनिक जलप्रदूषणामुळे बाधित असलेल्या तेरा गावांना ज्याप्रमाणे शासनातर्फे नव्वद टक्के पाणीपट्टी माफ केली जाते, त्याच धर्तीवर खाडीपट्ट्यातील पलीकडच्या तीरावरील उर्वरित गावांची पाणीपट्टी देखील माफ करण्यासाठी येत्या अधिवेशनात प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाड तालुक्यातील टोळ बुद्रुक येथील विकास कामांच्या भूमिपूजन सोहळ्यानिमित्तानं आलं असताना उपस्थित ग्रामस्थांना दिलंय. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना बहुर पंचायत समिती गणतर्फे महाड तालुक्यातील टोळ बुद्रुक मोहल्ला येथे तलाव सुशोभीकरण कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी मंत्री गोगावले दाखल होताच ग्रामस्थांच्या वतीने खालूबाजा, फटाक्यांची आतषबाजी आणि पुष्पवृष्टी करत त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी गोगावले यांनी ग्रामदेवता टोळजाई मातेचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. गोगावले यांच्या माध्यमातून या तलाव सुशोभीकरणासाठी जवळपास तीन कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. लवकरच या कामाला सुरुवात होणार असल्याने विभागातील ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे खाडीपट्ट्यातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या गंभीर प्रश्नावर मात करण्यासाठी जलजीवन मिशनची आणलेली बारा कोटींची योजना, साडेचार कोटी खर्च करून केलेलं मुख्य महामार्गाचं काम यासह गोगावले यांच्या माध्यमातून खाडीपट्ट्यात सुरू असलेल्या इतर अन्य विकास कामांचा धडाका पाहून त्यांच्या या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून गेली अनेक वर्ष काँग्रेसी विचारधारा मानणाऱ्या टोळ बुद्रुक येथील बहुसंख्य मुस्लिम बंधू भगिनींनी यावेळी मंत्री गोगावलेंच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला.
मंडईची तुम्हाला नळ पाणी पुरवठा योजना या संपूर्ण ग्रामपंचायतीला दिली ना आपण, टोळ आणि दाभोळ म्हणजे तुमच्या तिथपर्यंत कोपऱ्यापर्यंत. मंडई एक कोटी नाही, दोन कोटी नाही, बारा कोटी रुपये. म्हणजे थोडंसं आत्मचिंतन करायला पाहिजे तुमच्या लोकांनी. ज्यावेळेला हा समोरचा रस्ता खराब झाला त्यावेळेला पण आपण साडेसहा किलोमीटरचा रस्ता किती पैसे टाकले होते? चार साडेचार कोटी रुपये आपण तेव्हा आता परत खराब होत चाललाय, आता परत आम्हालाच करायला पाहिजे.
बरं, पण तुम्ही अजून तिथे रस्ता केलात का नाही?
तर मंडळी या भागातली, या विभागातली, या गावातली, वाडीतली, वस्तीवरची जवळजवळ सगळी कामं आपण करतोय.
आता कुठल्या परत आम्हाला विनाकारण आज पाणी नाही भेटणार.
आम्ही काय तुमच्याकडे मागतोय, पाच वर्षातनं एकदा आशीर्वाद.
हो, पण आज दिवसभर सकाळपासून बंद होता ना, मग आता केलं का नाही?
बाकी तुम्हाला कोणावर काय प्रसंग आला, कोणावरती अडीअडचण आली, कोण आजारी असलं तरी आम्ही सगळे व्यासपीठावर असणारी मंडळी तुमच्यासोबत असतो.
असं थोडीच आहे तुमच्यामुळे आम्ही आमच्या लोकांना किती त्रास द्यायचा. तुमच्याकडे नाही तुम्ही करत नाही.
आम्ही कधी तू कुठल्या जातीचाच कुठल्या धर्माचाच कधी पाहत नाही. आम्ही माणूस आहे एवढं आम्ही समजतो. आणि म्हणून आज हा जो पक्षप्रवेश होणार आहे हा एक वेगळ्या प्रकारचा याचा मेसेज जाणार आहे. कारण आम्ही या संपूर्ण महाड, माणगाव आणि पोलादपूर जेवढे जेवढे मूल्य आहेत त्या सगळ्या मूल्यातल्या लोकांना जेवढं शक्य आहे तेवढं सहकार्य करायचा आम्ही प्रयत्न करतो. तेव्हा आम्ही कधी मागं पुढं पाहत नाही आहे. म्हणून सोयब पाचकर पाचकर सारखा आमचा एक कार्यकर्ता आम्ही पंचायत समितीला निवडून आणून त्याला उपसभापती केला. तेव्हा ती ओपनची सीट होती, पण आम्ही कधी तो दुजाभाव केला नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आज जो प्रवेश करताय हा तुमच्या आयुष्याला आणि या भागातल्या विभागाला एक वेगळी कलाटणी देणारा असणार आहे. कारण तुमच्या मनामध्ये जे काय शंका कुशंका त्या सगळ्या काढून टाका, कारण आमच्याकडनं चुकीचं कधी होणार नाही आणि आमचे कार्यकर्ते कधी करणार नाही. आणि म्हणून समीर सारखा आमचा कार्यकर्ता, अहमदभाईंसारखी एवढी जुनी माणसं गेले चाळीस वर्ष काँग्रेसच्या सोबत काम करणारी मंडळी आज का त्यांनी विचार केला, त्याला विचारा किंवा तुम्ही का विचार केलात म्हणून. आणि म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे.
डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य भारत स्काउट आणि गाईड मुंबई अंतर्गत राज्य पुरस्कार केंद्र सोनतळी, जिल्हा कोल्हापूर येथे राज्य पुरस्कार चाचणी शिबिर संपन्न झालं. या राज्य पुरस्कार चाचणी परीक्षेत रोटरी स्कूल खेडच्या इयत्ता आठवीच्या सोळा विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन करून स्काउट आणि गाईड राज्य पुरस्कार प्राप्त करण्याचा बहुमान मिळवला. राज्य पुरस्कार चाचणी शिबिरामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून विद्यार्थी सहभागी होतात. यामध्ये स्काउट राज्य पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांमध्ये कृष्णा गायकवाड, मिहीर वणकर, स्वयं मोरे, सुयोग कांबळे, राज बाविस्कर, पार्थ बेडेकर, तन्मय शिगवण, मृगेंद्र देवळेकर, सुदर्शन तांबट, सुवित देवादिगा यांचा समावेश आहे. याचबरोबर गाईड राज्य पुरस्कार प्राप्त विद्यार्थिनींमध्ये मानसी सागवेकर, कोमल कासार, आर्या टेमकर, आर्या रेडी, क्षितिजा खांडके आणि मृण्मयी पवार यांचा समावेश आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी राज्य पुरस्कार परीक्षेमध्ये घेण्यात आलेल्या बी पी सहा व्यायाम प्रकार, वैयक्तिक स्वच्छता, तंबू सजावट, विविध नॉट्स, वचन आणि विधी यांसारख्या विविध उपक्रमांचं शिस्तबद्ध सादरीकरण करून उपस्थित परीक्षकांची मनं जिंकली. भारत स्काउट आणि गाईड राज्य पुरस्कार यांनी प्राप्त केला. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा झाला. सदरच्या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती माता आणि थोर भारतीय शास्त्रज्ञ सी व्ही रमण यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणि पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. यानंतर कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात आला. तसेच विज्ञान विषयाच्या विभाग प्रमुख रिया पवार यांनी आपल्या जीवनाची सुरुवात विज्ञानानं होते, जीवनात येणाऱ्या समस्यांचं निरसन विज्ञानानं होतं, जीवनात विज्ञानाचं किती महत्त्व आहे याबाबत माहिती दिली. विज्ञानातील विविध संकल्पना सोडवण्याच्या क्लुप्त्या सांगून सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रसाद सावंत यांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना भविष्यात विज्ञानाची कास धरली पाहिजे आणि आपलं जीवन प्रतिभावान केलं पाहिजे असं आपल्या मनोगतातून सांगितलं. शुभम मुद्राळे यांनी थोर शास्त्रज्ञ डॉक्टर होमी भाभा आणि सी व्ही रमण यांचा जीवनपट समजावून दिला. राष्ट्रीय विज्ञान दिनाचं औचित्य साधून तेजस्वी क्षीरसागर यांनी विज्ञान विषयावर आधारित प्रश्नमंजुषा, बौद्धिक खेळ आणि विविध मनोरंजनात्मक खेळ घेतले.
खेड तालुक्यातील कर्जी आमशेत गावचे सुपुत्र आणि शिक्षक अखलाक परकार यांची अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ राज्य उपाध्यक्षपदी नुकतीच निवड झाली. नुकत्याच झालेल्या राज्य कार्यकारिणी सभेत अखलाक परकार यांच्या नावाची उपाध्यक्षपदासाठी घोषणा करण्यात आली. जिल्हा अध्यक्ष हिदायत नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा कार्यकारिणी सभेत अधिकृतरित्या अखलाक परकार यांची राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ शिक्षक आणि अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ राज्य संघटक अखलाक सावंत यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. संघटनेचे अनेक पदाधिकारी आणि शिक्षक यावेळी उपस्थित होते. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे संस्थापक साजिद निसार सर आणि रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष हिदायत नाईक आणि जिल्हा सचिव मुनाफ गुहागरकर यांनी त्यांचं खेड तालुक्यातील काम पाहून त्यांच्या नावाची घोषणा केली. त्यांची निवड झाल्यामुळे अनेक संघटनांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या सभेत जिल्हा कार्याध्यक्षपदी अब्दुल्ला बावघरकर, जिल्हा कोषाध्यक्षपदी रिजवाना सोलकर, जिल्हा उपाध्यक्षपदी मुबीना शेख यांची निवड करण्यात आली. अखलाक परकार यांचं प्रत्यक्ष भेटून Adarsh high school and junior college कर्जीचे संस्था अध्यक्ष हशमतभाई परकार, सेक्रेटरी कमाल तांबे, आदर्श पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ पत्रकार इक्बालभाई जमादार यांनी विशेष अभिनंदन केलं. संपूर्ण कर्जी पंचक्रोशीतून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.